मित्रांनो नमस्कार तुम्हाला जर एक साडेतीन चार वर्षापूर्वीची गोष्ट आठवत असेल म्हणजे दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणुकीच्या आधी अमित शाह आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये मातोश्रीत बंद दाराड चर्चा झाली होती ती चर्चा नंतर बरीच गाजली कारण दोन्हीकडनं दावे प्रतिदावे करण्यात आले पण खरं कारण हे कोणालाच कळलं नाही आता वेळ आली आहे एकनाथ शिंदे यांची कारण एकनाथ शिंदे यांना अल्टिमेटम दिल्याची माहिती आहे अमित शहा आणि मोदी यांनी उद्या जर ऐकलं नाही एकनाथ शिंदे यांनी तर पुन्हा तेच येणार की जेव्हा एकनाथ शिंदेनी पक्ष फोडला आणि ते आमच्या सोबत आले तेव्हा आम्ही त्यांना काही अटी आणि घातल्या होत्या आणि त्यावेळी एकनाथ शिंदे सांगतील की असं काहीच झालं नव्हतं उलट आम्ही त्यांना सांगितलं होतं म्हणजे दोन्ही गोष्टींची चर्चा ही बंद दाराआड झाली मात्र ती काय झाली ही कोणालाच कळलं नाही नमस्कार मी अमित जोशी वृत्तदिनान बंदा बिंदातेच्या माध्यमातून आज रविवार पुन्हा तुमच्या समोर आलो आहे पण सर्वात आधी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की मी आणि माझा मुलगा रुद्रित जोशी आम्ही नव्याने पॉडकास्ट घेऊन येतोय फादर अँड सन हा एक विषय असणार आहे तुम्ही जसं आम्हाला आज प्रेम देत आहे तसंच प्रेम तुम्ही मला नंतरही द्याल अशी पूर्ण अपेक्षा बाळगूनच हा पॉडकास्ट सुरू करणार आहोत तर आता येतो मी मूळ विषयाकडे मूळ विषय असा आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आलबेल असं काहीच नाहीये एकीकडे विरोधी पक्ष आहे एकीकडे सत्ताधारी पक्ष आहे बरं सत्ताधारी पक्षामध्ये पटत पक्षा, पक्षा नाही अजितदादा शांत एका कोपऱ्यात बसलेले ते कोणाला विरोध करायला जात नाही ते कोणाच्या बाबतीत बोलायला जात नाही आपलं मंत्रीपद बरं आपल्या नेते बरे आपले आमदार बरे आपले मतदार बरे याच्या बाहेर ते जायला मागत नाहीत मात्र त्याच वेळी भाजप आणि शिंदेची शिवसेना याच्यामध्ये घमासान युद्ध हे अंतर्गत सुरू आहे आता माहिती अशी मिळते आहे अमित शाह आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अल्टिमेटम दिलेला आहे कोणाला एकनाथ शिंदे नाही एक तर तुम्ही आमच्या पक्षात विलीन व्हा किंवा मग तुम्ही तुमचा मार्ग जो आहे तो बघा आता प्रश्न असा आहे की एकनाथ शिंदे काय करणार त्याला कारण आता बघा सर्वात मोठं असं आहे की भाजप हा पक्ष असा आहे की जे जे मित्र पक्ष भाजपसोबत आले भाजपने त्यांची साथ दिली त्यांची साथ घेतली जसं जसं भाजप मोठा झाला मग भाजपने त्यांना लाथ मारली किंवा त्यांना दूर केला हा भाजपचा आजपर्यंतचा इतिहास आहे आता एकनाथ शिंदेच्या बाबतीत पण तसं घडणार असं वाटू लागलंय गेल्या आठवड्यामध्ये म्हणजे चार पाच दिवसापूर्वी अमित शाह हे मुंबईच्या दौऱ्यावर आले होते तेव्हा त्यांनी काय संकेत दिले की भाजप महाराष्ट्रात कोणत्याही कुबड्या वापरणार नाही भाजप हा महाराष्ट्रात स्वबळावर सत्तेत राहणार असा पक्ष आहे आज चार पक्षांचं हे सरकार आहे म्हणजे भाजप अजितदारांची राष्ट्रवादी शिंदेची शिवसेना आणि रिपाई भले रिपाईकडे एकही एक आमदार नाही एकही खासदार नाही कोणी नाही पण तरी देखील त्यांची मतही भाजपकडे किंवा मायुतीकडे जातात आता जर अमित शाह असं म्हणत असतील की आम्हाला कोणत्याही कुबड्याची गरज नाही म्हणजे हा इशारा नेमका कोणाला आहे तर तो, तो इशारा एकनाथ शिंदे आणि अजितदारांना आहे त्यापेक्षाही महत्वाचं म्हणजे एकनाथ शिंदेना कारण एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये जो वाद सुरू आहे गेल्या काही दिवसांपासून काही महिन्यांपासून देवेंद्र फडणवीस यांनी अक्षरशः कोंडी करून टाकली आहे एकनाथ शिंदेची त्यांच्या अनेक प्रकल्पाला स्थगिती देण्यात आली त्यांच्या मंत्र्यांच्या कारभारावर देवेंद्र फडणवीसांचं लक्ष आहे एकनाथ शिंदेच्या खात्यावर देखील फडणवीसांचं लक्ष आहे शिंदेचे जेवढे मंत्री आहेत त्यांचे जे सचिव आहेत म्हणा किंवा तिथे जी माणसं आहेत ती पेरलेली कोणी तर देवेंद्र फडणवीस यांनी त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षाची महाराष्ट्राच्या राजकारणात कोंडी केली इथे काही झालं भांडण झालं आपल्यावर अन्याय झाला की शिंदे उठतात आणि दिल्ली गाठतात आणि दिल्लीमध्ये जाऊन ते अमित शहाशी चर्चा करतात तर कधी मोदींशी करतात गेल्या आठवड्यात ते म्हणे मोदींना जाऊन भेटले मोदींशी त्यांनी चर्चा केली पण माहिती अशी मिळाली आहे की मोदी आणि अमित शाह यांनी त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलंय कि पाली का की पालिका निवडणुकीपर्यंत बघा काय होतं ते नाहीतर तुम्ही तुमचा संपूर्ण पक्ष भाजप विलीन करा आता बघा मजेची गोष्ट सांगतो तुम्हाला भाजपने हा अल्टिमेटम का दिला कारण जेव्हा पक्ष फोडला तेव्हा काही संवैधानिक म्हणा किंवा काही अशा कि न्यायपालिकेच्या गोष्टी असतात की ज्याचा अभ्यास भाजपच्या कायदे तज्ञांना पण आहे शिंदेच्या पण आहे कदाचित त्यावेळी असं ठरलं असेल की बघा उद्या सुप्रीम कोर्टात हे प्रकरण आलं आणि तुमच्या हातून जर चिन्ह आणि पक्ष गेला किंवा ते जर गोठवण्यात आला तर तुमच्याकडे काही उपाय राहणार नाही त्यावेळी तुम्ही सर्व तुमची मंडळी घेऊन आमच्या पक्षामध्ये विलीनीकरण करा म्हणजे महाराष्ट्रात आमची ताकद वाढेल आज अपक्ष एकशे छत्तीस आमदार भाजपचे आहेत असं धरून चला की हे जे सत्तावन्न आमदार आहेत एकनाथ शिंदेसोबत उद्या जर पक्ष विलीन करण्याची वेळ आली तर भाजप दोनशेच्या पार जाणार म्हणजे सर्वात मोठा ताकदवर पक्ष महाराष्ट्रातला भाजप असणार आणि म्हणूनच अमित शाह यांनी मुंबईत आल्यानंतर हे संकेत दिले होते कुण्टे कुण्टे की आम्हाला कोणत्याही कुबड्याची गरज लागणार नाही त्यामुळे एकनाथ शिंदेना तर मोठा फटका बसणार पण त्यापेक्षाही अजितदादांचं अस्तित्व काय असेल यावर देखील आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे बरं आता भाजपने जर सांगितलं की तुम्ही एक तर आमच्यामध्ये व्हा किंवा मग मा तुमचा मार्ग तुम्ही बघा म्हणजे थोडक्यात काय तर जे काही कर्म केलंय त्याची फळा आता भोगा असं करून त्यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला वाऱ्यावर सोडलं असं बोललं जात उद्या जर एकनाथ शिंदेनी नाही सांगितलं एकनाथ शिंदे, एकना शिंदे बोलले की नाही मला विलिनीकरण करायचं नाही माझाच पक्ष आहे मी महाराष्ट्रामध्ये असंच राहणार किंवा येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये तुमच्या विरोधामध्ये मी काय जे करायचं ते करेन आम्ही नाही तर तुम्ही पण नाही ही जर भूमिका उद्या शिंदेनी घेतली तर भाजपकडे तीन पर्याय आहेत पहिला पर्याय असं म्हणतात की आजचं जे कायदा आहे किंवा न्यायपालिका आहे त्यावर भाजपचं वचक आहे भाजपचं वजन आहे भाजपचं वर्चस्व आहे जर खरंच तसं असेल तर बारा नोव्हेंबर पासून जो युक्तिवाद सुरू होणार आहे किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये जो निर्णय लागणार आहे शिवसेना पक्ष आणि धनुष्य चिन्ह कदाचित तो शिंदेच्या विरोधात जाऊ शकतो कारण जर भाजपला वाटलं की शिंदे आपल्याला दोईजड होत आहेत तर कदाचित तिकडे न्यायपालिकेला थोडीशी पिन लागेल आणि न्यायपालिका झटका देईल एकनाथ शिंदेला दुसरी गोष्ट त्यांच्याकडे आणखी एक पर्याय आहे की महाराष्ट्रामध्ये शिंदे आणि त्यांच्या मंत्र्यांची पूर्ण कोंडी करायची त्यांची सगळी प्रकरणं बाहेर काढायची त्यांची कामं करायची नाही त्यांची विकास कामं ठप्प करायची म्हणजे आपोआप सगळे हतबल होतील अस्वस्थ होतील आणि त्यांच्याकडे दुसरा मार्ग शिल्लक राहणार नाही आणि सगळ्यात तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या नऊदा मंडळींमुळे शिवसेनेच्या शिवसेना फुटली ते म्हणजे ईडीचं प्रकरण त्यावेळी ईडीने याच शिवसेनेतील आठ ते दहा लोकांना नोटीस पाठवल्या होत्या काही ना बोलवलं होतं चौकशीसाठी उद्या असं होऊ शकतं की ईडी पुन्हा ते भूत बाहेर काढू शकतं आणि शिंदेना पुन्हा अडचणीत आणू शकतात कारण गेल्या महिन्यामध्ये मा शिंदेच्या एका निकटवर्तीला पुन्हा एकदा ईडीने बोलवून घेतलं होतं ते का तर शिंदेची जी नाराजी होती नाराजी खेल ते नाराजी बोलवून दाखवत होते त्यांना पुन्हा एकदा धक्का देण्यासाठी ईडीने तो भाजपच्या द्वारे खेळलेला खेळ होता त्यामुळे उद्या असंही होऊ शकतं की पुन्हा एकदा या सगळ्या पायली उघड्या होऊ शकतात आणि अडचणीत येऊ शकतात शिंदे आणि त्यांचे शिलेदार आता शिंदे काय करणार याकडे सर्वांचं लक्ष आहे अमित शाह नरेंद्र मोदी यांनी तर ऑफर देऊन टाकली की बाबा तुम्ही बघा तुम्ही एक निवडणुका होऊ देत त्याच्यानंतर तुम्ही आमच्या पक्षामध्ये विलीन व्हा उद्या जर शिंदेनी ऐकलं म्हणजे शिंदेकडेही दोन पर्याय मरता क्या ना करता म्हणजे उद्या जर कोर्टाने त्यांच्या विरोधात निकाल दिला या नोव्हेंबर महिन्यात तर त्यांच्याकडेही पर्याय नाही कारण स्वतःचा पक्ष स्थापन करणं ते इतकं काही खायचं काम नाही किंवा ते कोणाला सहजासहजी जमत नाही त्यांना वर्षानुवर्ष लागतात त्यामुळे शिंदे ती रीस घेणार नाही मग शिंदेकडे काय आहे तर मग त्यांनी विलीन व्हायचं भाजपमध्ये आता प्रश्न असा आहे की मोदी आणि अमित शहानी जो अल्टिमेटम दिला आहे की आमच्या पक्षात विलीन व्हा अन्यथा भोगा आपल्या कर्माची फळं तर शिंदे नेमकं काय करणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे तुमचंही लागलंय माझंही लागलंय आणि महाराष्ट्राच्या राजकारणांचंही लागलेलं आहे मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी एखादा एक नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन तोपर्यंत तुमची रजा घेतो असंच प्रेम देत राहा जय हिंद जय महाराष्ट्र